हॅलो, जय शिवराय मॅडम.
हो, जय शिवराय.
नमो शेतकरीचा आठवा आणि पीएम किसानचा 21 va hapta शेतकरी बांधवांना केव्हा मिळणार आहे हो?
हो, नक्कीच. आपण असं पाहतोय की बऱ्याचशा भागांमध्ये पावसामुळे परिस्थिती 2025 मध्ये गंभीर झाली होती आणि त्यामुळे काही राज्यांमध्ये पीएम किसानचा 21 va hapta हा जमा देखील झालेला आहे.
हो
आपण सोशल मीडियावर.
हो, काही राज्यांमध्ये मिळाला आहे मॅडम, ते मला कळालं, त्याच्यामुळेच म्हणलो आपल्याकडे केव्हा मिळणार, त्याच्यासाठी कॉल केला होता मॅडम.
हो, तर मग आता सप्टेंबरमध्ये आपल्या महाराष्ट्रातही पूर परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे आता शेतकरी बांधव हा प्रश्न विचारताय की दिवाळीपूर्वी आपल्याही खात्यामध्ये पीएम किसानचा 21 va hapta जमा होणार का? त्यानंतर शेतकऱ्यांचा असाही प्रश्न आहे की पीएम किसानचा 21 va hapta आणि नमो शेतकरीचा 8वा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र आमच्या खात्यात दिवाळीपूर्वी येणार का? तर या दोन्ही प्रश्नांचं उत्तर आपण जाणून तर घेणारच आहोत, पण त्या अगोदर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हे दोन्हीही हप्ते एकत्र तुमच्या खात्यात येण्याकरता शेतकरी बांधवांनी आपापलं फार्मर ID card हे लवकरात लवकर काढून घेणं गरजेचं आहे. कारण जर तुमच्याकडे फार्मर ID card नसेल तर मात्र तुमच्या खात्यामध्ये हप्ता येणार नाही. म्हणजे येणारे जे पीएम किसान आणि नमो शेतकरीचे जे हप्ते आहेत तर ते हप्ते तुमच्या खात्यात येण्याची शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही फार्मर ID card काढलं नसेल तर ते शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपलं फार्मर ID card काढून घ्यायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे eKYC आपली कंप्लीट असायला हवी. शेतकऱ्यांना आता ही संधी शेवटची संधी आहे. आता जर तुम्ही eKYC केली नाही तर इथून पुढच्या सर्व हप्त्यांसाठी तुम्ही बाद होऊ शकता. त्यामुळे तुम्ही जर तुमची eKYC complete केलेली नसेल तर त्वरित तुम्ही eKYC ही कंप्लीट करून घ्यायची आहे. आता त्यानंतर तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही तेही तुम्ही चेक करायचं आहे. खरं तर आता तुम्हाला पीएम किसानचे इथून मागचे हप्ते भेटलेले आहेत, याचा अर्थ तुमचा आधार हे बँकेला लिंक आहे.
हो
परंतु काही कारणास्तव काय होत असतं की आधार बँकेला जे लिंक असतं तर ते अनलिंक होत असतं. मग तुम्ही ते चेक करून घ्यायचं आहे की तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा लँडचा जो प्रॉब्लेम आहे तो जर तुमचा नो झालेला असेल तर तो देखील तुम्ही येस करून घ्यायचा आहे, जेणेकरून ही चारही कामे, एकतर फार्मर ID card असणं आवश्यक आहे, त्यानंतर eKYC complete असणं, त्यानंतर लँडचा प्रॉब्लेम येस असणं आणि आधारला बँक खातं, हे चारही तुमचे कामं जर येस असतील तर तुमच्या बँक खात्यामध्ये पीएम किसानचा 21वा आणि नमोचा 8वा हप्ता हा कुठलीही अडचण न येता जमा होणार आहे.
हो
आता शेतकऱ्यांचा असाही प्रश्न आहे की विधानसभा निवडणुकीच्या वेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की पीएम किसानचे आता जे शेतकऱ्यांना हप्ता भेटतोय 2000 रुपये, त्याऐवजी 3000 रुपये देण्यात येईल. त्यानंतर नमो शेतकरीचे सुद्धा 2000 रुपयांऐवजी 3000 रुपये इथून पुढच्या काळामध्ये देण्यात येतील जर आम्ही सत्तेत आलो तर. आणि भूतो ना भविष्य असं महायुती सरकार निवडूनही आलं, त्यानंतर हिवाळी अधिवेशन झालं, अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, त्यामुळे शेतकऱ्यांना आता असा प्रश्न पडतोय की येणाऱ्या आता पीएमचा 21वा आणि नमोच्या 8व्या हप्त्याच्या निधीत वाढ झाली का, म्हणजे तो 2000 रुपये येणार की 3000 रुपये येणार? तर त्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छिते की जसं की आतापर्यंत आपण प्रत्येकी 2000 रुपये असा लाभ घेतला, तर त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये किंवा पीएमचा 21वा असेल किंवा नमोचा 8वा असेल, हेही हप्ते आपल्याला फक्त आणि फक्त 2000 रुपयेच येणार आहे. कारण राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, या दोन्हीही सरकारच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या योजनेच्या निधीबाबत कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाही. आता सर्वात महत्त्वाचा शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न की नक्की दिवाळीपर्यंत हा हप्ता आमच्या खात्यात येणार का?
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आता सध्याची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे, हीच परिस्थिती पंजाब, उत्तराखंड या राज्यांमध्ये सुद्धा निर्माण झाली होती आणि ती परिस्थिती पाहता त्या राज्यांमध्ये सरकारने पीएम किसानचा 21वा हप्ता वितरण केलं सुद्धा आहे आणि तीच परिस्थिती आज आपल्या महाराष्ट्रावर देखील आलेली आहे. त्यामुळे या परिस्थितीतून उभं राहण्यासाठी शेतकरी बांधवांना दिवाळी पूर्वीच म्हणजे 22 ऑक्टोबरला दिवाळी आहे, तर 22 ऑक्टोबर पूर्वीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसानचा 21वा हप्ता हा नक्कीच जमा होऊ शकतो अशी आशा वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे रेकॉर्डिंगच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवाळीपूर्वी हप्ता येणार का? तर हो, शेतकरी बांधवांची सद्यस्थिती पाहता सरकारने जर शेतकऱ्यांसाठी म्हणजे शेतकऱ्यांना उभं राहण्यासाठी मदत करू इच्छिली तर नक्कीच दिवाळीपूर्वी म्हणजे 22 ऑक्टोबर पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीएमचा 21वा हप्ता जमा होऊ शकतो. त्याचबरोबर नमोचाही 8वा हप्ता वितरण केलं जाऊ शकतं. आणि महत्त्वाची तुम्हाला 4 कामे रेकॉर्डिंगमध्ये सांगितलेली आहे, तेही तुम्ही चेक करून घ्यायचं आहे.
हो.